नमस्कार, ऐलपैलमध्ये मी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज माझ्याकडे या ऐलपैलच्या व्यासपीठावरती माझे ज्येष्ठ कवी मित्र पद्माकर कुलकर्णी हे आलेले आहेत. ते अतिशय उत्तम कविता करतात. नाशिकला त्यांचं वास्तव्य बरेच वर्ष होतं आणि ते स्टेट बँकेमध्ये कामाला सर्व्हिसला होते. आम्ही कवी मंडळामध्ये पद्माकर कुलकर्णी, मी, पंढरीनाथ सोनवणी, गोपाळराव देशपांडे, त्र्यंबकश्याम देशमुख, बापू देशमुख, आम्ही बरेच कार्यक्रम कवी मंडळातर्फे गावोगाव केलेले आहेत. नाशिकामध्ये खूप केलेले आहेत. ते आता नेरूळला वास्तव्याला असतात आणि ते आणि त्यांची पत्नी प्रतिभा कुलकर्णी हे दोघं मिळूनही त्यांनी त्या भागामध्ये बरेच काव्यवाचनाचे कार्यक्रम केलेले आहेत. त्यांचं हुंकार कवितेचा आणि भगवंतांचे देणे ही दोन्ही पुस्तकं प्रसिद्ध झालेली आहेत. अतिशय उत्तम कविता करतात आणि उत्तम शायरी करतात. आज मी म्हटलं की ऐलपैलमध्ये आज आपण आल्या आहातच, तर आमच्या रसिक श्रोत्यांना काही शायरी या ठिकाणी ऐकवा. तर मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपली शायरी आता आपल्या पुढे सादर करावी. करा.
नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, पूर्वीसारखी मी कुठे शायरी करतोय, पूर्वीसारखी मी कुठे शायरी करतोय, वाढत्या वयाची फक्त एक एक पायरी चढतोय.
वा वा, क्या बात.
वाढत्या वयाची फक्त एक एक पायरी चढतोय. आता या जीवनामध्ये, वाढत्या वयामध्ये जीवनामध्ये टप्पे असतात, वीस, चाळीस, साठ, ऐंशी, की माणसाच्या जीवनात बदल होत जातात. पहिला टप्पा आहे प्रेमाचा, आणि म्हणून माझ्या तरुण रसिक मित्रांसाठी काही प्रेमाची शायरी पेश करतो.
ऐकवा.
तुझी पूर्वी पाऊस आला की तुझी आठवण यायची, पूर्वी पाऊस आला की तुझी आठवण यायची, आता तुझी आठवण आली की पाऊस येतो.
वर, क्या बात है. <laughs>
आता तुझी आठवण आली की पाऊस येतो.
वा वा. हम्म.
पावसात आणि तुझ्यात, पावसात आणि तुझ्यात एक फरक आहे.
बर. हम्म.
पावसात आणि तुझ्यात एक फरक आहे. पाऊस यायच्या आधी बाहेरून दाटून येतं, पाऊस यायच्या आधी बाहेरून दाटून येतं, तू यायच्या आधी आतून दाटून येतं.
वा वा वा, क्या बात.
<laughs>
वा वा वा.
पण माझी तुझ्याविषयी एक तक्रार आहे.
हम्म.
काय असतं, आपण टायमिंग देतो, भेटायला बोलवतो, पण माझी तक्रार अशी आहे की भेटायला तू कधी आली नाहीस वेळेवर, भेटायला तू कधी आली नाहीस वेळेवर,
हा.
पण तुझी आठवण मात्र इतक्या वेळेवर यायला लागली, तुझी आठवण मात्र इतक्या वेळेवर यायला लागली की आता घड्याळ न बघताही मला वेळ सांगता यायला लागली.
वा वा, क्या बात है. वा वा. आणखीन? हम्म.
एकच आहे, उर्दू शायरीमध्ये किंवा हिंदीमध्ये प्रेमी, आशिक हे असे प्रेमानंतर प्रेमात भग्न झालेले दाखवले, उदास दाखवलेले. पण माझा जो शायर आहे तो म्हणतोय,
हा.
प्रेम काय असतं, प्रेम काय असतं दाखवून दिलंय तुला, प्रेम काय असतं दाखवून दिलंय तुला, आता कोणाही बरोबर राहा काळजी नाही मला.
हम्म. वा वा वा.
<laughs> आता कोणाही बरोबर राहा काळजी नाही मला.
<laughs> क्या बात है, क्या बात है. हम्म.
याच्यात एक पुस्तकांवरचे एक दोन चार शेर आहेत.
ऐकू ऐक.
पुस्तकातले किडे
हा.
जे सारखे पुस्तकातच असतात, ग्रंथ वाचन, पुस्तकातले किडे गुदमरून गेले, पुस्तकातले किडे गेले गुदमरून, पुस्तकातले किडे पुस्तकातच गेले गुदमरून, अनुभवाने शहाणं केलंय मला दिलंय भरभरून, अनुभवाने शहाणं केलंय मला दिलंय भरभरून.
बर. गेले. वा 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 वा. गेले.
म्हणून म्हणून आजकाल मी पुस्तक वाचत नसतो, पण आजकाल मी पुस्तक वाचत नसतो, फक्त चेहरे वाचतो, फक्त चेहरे वाचतो.
बर. क्या बात है.
आणि म्हणून कोणत्याही संकटातून मी सही सलामत वाचतो.
वा वा.
एक आपण पुस्तकं वाचतो, चालतो आणि आपल्याला जे आवडते आपण खाणाखुणा करून ठेवतो. या ह्याच्यावरचा एक शेर आहे, तो म्हणतोय तिला, या खुणा कसल्या आहेत ग प्रेमाच्या पुस्तकावर, या खुणा कसल्या आहेत ग प्रेमाच्या पुस्तकावर, कुणी वाचलंय का माझं वाचून झाल्यावर, <laughs> कुणी वाचलंय का माझं वाचून झाल्यावर, पण तशी गरज नव्हती माझी अवस्था पाहिल्यावर, <laughs> पण तशी गरज नव्हती माझी अवस्था पाहिल्यावर.
बर. वा वा वा, क्या बात है, क्या बात. माझं वाचून. <laughs> वा वा वा.
आता माझ्याकडे मित्र येतात, म्हणतात की तुम्ही एवढे कवी साहित्यिक, तुमच्या घरात काही पुस्तकं दिसत नाही. त्यांना एक शेर ऐकवला आहे की माझ्या दिवाणखान्याच्या सेल्फमध्ये, माझ्या दिवाणखान्याच्या सेल्फमध्ये नाही आहेत कोणतीच पुस्तकं ठेवलेली, माझ्या दिवाणखान्याच्या सेल्फमध्ये नाही आहेत कोणतीच पुस्तकं ठेवलेली, लोकांकडचे पाहिले आहेत ना मी धुळीनं कसं माखलेले, धुळीने कसे माखलेले.
वा वा, क्या बात, क्या बात, खरंय.
तर अ, मित्रांनो, आत्ता आपण प्रेमावर आणि पुस्तकांवरची काही शायरी ऐकली. पुढच्या भागामध्ये आणखीन काही त्यांची शायरी मी आपल्याला ऐकवतोय, अध्यात्मावरची किंवा इतर फार सुंदर अशी ती शायरी आपल्याला ऐकायची आहे. तेव्हा आत्ता इथेच आपण थांबूया. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्कीच आपल्या मित्रांना ही शायरी आवडेल असं मला नक्की वाटतं. नमस्कार.